नमस्कार, आकाश मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अखेर वाल्मिक कराड पुण्यात सीआयडी समोर शरण. तत्पूर्वी व्हिडिओ जारी करत म्हणाला तर शिक्षा भोगायला तयार. मनमोहन सिंग यांच्या मृत्यूच्या घटनेचा राजकारणासाठी वापर, विरोधी पक्षनेते विदेशात भाजपाचा आरोप. वाल्मिक कराड पुण्यात शरण येण्याची शक्यता, सीआयडी मुख्यालयाबाहेर मोठा बंदोबस्त. निकिता सिंगानिया मुलाचा वापर करून अतुल सुभाषच्या वकिलांनी स्पष्टच सांगितलं. मुंबई पोलिसांनी जबरदस्तीने बाबा सिद्दीकी हत्येतील आरोपीचा कोर्टात मोठा दावा. येऊरच्या डोंगरात ट्रेकिंगला गेलेल्या मुलांना मधमाशांचा चावा, 10 मुलांची सुखरूप सुटका, तिघे गंभीर जखमी. वाल्मिक कराडचा न्यारा थाट, 15 गुन्हे तरीही शस्त्र परवाना. पोलिसांच्या पत्रानंतरही जिल्हाधिकाऱ्यांनी केली नाही कार्यवाही. पंजाबमध्ये शेतकऱ्यांचा बंद, डल्लेवालांची प्रकृती नाजूक, बाजारपेठा कडेकोट बंद, वाहतुकीवर परिणाम. प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला, आमदार सुरेश धस यांची दिलगिरी. घरात आणि शौचालयात लपवल्या दारूच्या बाटल्या, भरारी पथकाने बेड्या ठोकल्या, सोलापुरात खळबळ. प्रचंड जनाक्रोश, धनंजय मुंडेंना हटवण्यासाठी महाराष्ट्र सरकारवर दबाव वाढला. कर्मचारी पुरवणाऱ्या एजन्सीचीही क्रीडा घोटाळ्यात हात बरबटले, हर्षकुमारकडून 80 लाख रुपये घेणारा व्यवस्थापक अटकेत. एकतर्फी प्रेमातून ट्रेनसमोर ढकलून 20 वर्षीय तरुणीला केलं ठार, बातमी ऐकताच वडिलांनी संपवलं जीवन. सरत्या वर्षाला आज जल्लोषातच निरोप, महापालिकेची उद्याने रात्री 12 पर्यंत खुली राहणार. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.